नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ हा जीवनाला मार्ग दाखवणारा अक्षर सत्य ग्रंथ आहे. अनेकांनी आजपर्यंत पारायण केले असतील, भविष्यात करतील, परंतु त्याचा म्हणावा तसा उपयोग होत नाही. पण रोज एक पान वाचून श्रीपाद श्रीवल्लभांनी जे आपल्याला सांगितलं आहे त्याच्यावर जर खुणा केल्या आणि त्या खुणा केलेल्या ओळी जर वाचून मनन करून चिंतन करून त्याप्रमाणे आपल्या जीवनाची दिशा ठरवली तर भविष्यात त्याच्या जीवनाची दशा होणार नाही, एवढं मी खात्रीपूर्वक सांगून ठेवतो. कारण हा ग्रंथ 2007 साली वाचला मी. एक पान रोज मी 10 वेळा वाचत होतं आणि त्याच्यावर मी श्रीपाद श्रीवल्लभ गोष्टीरूप पुस्तक तयार केलं. आज जर मला करायला सांगितलं तर ते माझ्या हातून होणार नाही, परंतु त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभांचा कृपा आशीर्वाद, त्यांनी दिलेली प्रेरणा, त्यामुळं ते चित्रदर्शन तयार झालं, लाखो प्रती लोकांपर्यंत पोहोचल्या. आता पुनर्प्रकाशन करणं शक्य नाही, कारण प्रचंड महागाई वाढलेली आहे आणि ते बजेटमध्ये बसत नाही. नंतर त्याची विक्री अमुक तमुक अनेक प्रकारचा तो त्रासदायक असा प्रपंच आहे. परंतु काही प्रती आहेत त्या स्वामी समर्थ भवन पिठापोटा ठेवलेल्या आहेत. तर सांगायचं एवढंच की खरोखरच ह्या कलियुगामध्ये आपलं जीवन अतिशय अवघड झालेलं आहे. कसं वागावं हेच अजून लोकांना कळत नाही आणि आपण जीवन कसं सुखमय करावं हे तर लक्षातसुद्धा येत नाही. परंतु श्रीपाद श्रीवल्लभांवर या कलियुगाची जबाबदारी आहे आणि त्यांनी ग्रंथामध्ये अध्याय नंबर 20मध्ये जे सांगितलं आहे ते मी भक्तांसाठी वाचून दाखवतो. आपण जीवनात कसं वागायचं तर श्रीपाद वल्लभांच्या ग्रंथामध्ये पान नंबर 168मध्ये असा उल्लेख आहे, अध्याय नंबर 20, जीवन जगताना ऋणानुबंध नसेल तर आपल्याजवळ पाळीव प्राणी कुत्रासुद्धा येत नाही. आपणास कोणी सहाय्य मागितले तर आपण त्याला देण्याचा प्रयत्न करावा आणि जर आपल्याला त्याला मदत देणं शक्य नसेल तर गोड बोलून आपण त्याला असमर्थता व्यक्त करावी, परंतु त्याला कडक बोलू नये, निष्ठुर बोलू नये, त्याची अवहेलना किंवा त्याचा अपमान करू नये. जर तुम्ही कठोर वागल्यास सर्व भूतांमध्ये चैतन्य रूपाने वास करणारा मी सुद्धा तुमच्याबरोबर त्याचप्रमाणे कठोर वागून तसे वर्तन करीन. तुम्ही जसे लोकांशी वागाल तसेच लोक तुमच्याशी वागतील. अत्यंत सोप्या भाषेमध्ये श्रीपाद श्रीवल्लभांनी हे सांगितले. आज तुम्ही तुमच्याकडे पहा, तुम्ही आजूकडे पाहता, आजूबाजूला पाहता, लोकांचे दोष काढता, परंतु जेव्हा चार बोटं आपल्याकडे असतात तेव्हा एक बोट फक्त दुसऱ्याकडे असतं. तुमच्याकडं आपण लक्ष देत नाही. आपल्या शरीरामध्ये, आपल्या वागण्यामध्ये प्रचंड अवगुण आहेत. अरे म्हटलं की कार्य म्हणायचं, अंगावर धावून जायचं. आपल्याला देवाने तोंड हे चांगलं बोलण्यासाठी दिले, आपण बोलत नाही आणि शब्दाशब्दाने वाद वाढतो आणि पुढे आयुष्यभर आपण अबोल होतो. म्हणून तुम्ही ठरवा की आपण चांगलंच वागू आणि ग्रंथ हे त्यासाठीच वाचायचे असतात. एवढ्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात 53 अध्यायामध्ये प्रत्येक अध्याय जरी एक बोध म्हटला तर 53 अध्यायामध्ये आपण 53 बोध जर प्राप्त करून घेतले तर आपल्या जीवनाला इतका चांगला मार्ग मिळेल. पण लोक बोटं फिरवण्याचा कार्यक्रम करतात आणि परमेश्वराकडून आणि समाजाकडून चांगल्या गोष्टीची अपेक्षा करतात, पण तसं ते सहजासहजी शक्य नाही. आचरण महत्त्व आहे आणि आचरण केव्हा आपण चांगलं करू शकतो? जर आपल्याला ज्ञानप्राप्ती झाली तर. आणि ज्ञान कुठून मिळतं? तर असे ग्रंथ, प्रवचन, कीर्तन, भजन ऐकल्यानंतरच आपल्याला ज्ञानप्राप्ती होती. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ प्रत्येक पान किंवा जो तुमच्या आवडीचा ग्रंथ असेल, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, नवनाथ, गुरुचरित्र ग्रंथ हे सावकाश वाचून दत्त महाराजांना किंवा त्या त्या महाराजांना, त्या त्या संतांना आपल्याला काय सांगायचं आहे हे जर समजलं आणि आपण जर आचरणाला सुरुवात केली तर काहीही अवघड नाही. आज समाजामध्ये, जातीमध्ये, नात्यामध्ये आणि कुटुंबात, घराघरात इतकी प्रचंड भांडणं आहेत, इतके मतभेद आहेत, मनभेद आहेत की भविष्यात वाटत नाही की तडजोड होईल किंवा चांगलं जीवन जगता येईल. कोर्टामध्ये जा, लाखो प्रकरणं, कुठेही जा वादविवाद, कोणत्याही नात्यामध्ये जा, हा त्याचं सांगतो, ते त्याचं सांगतो, कुणी कुणाबद्दल चांगलंही बोलत नाही. म्हणून तुम्ही चांगलं वागा. 100 लोकं जरी असले त्यातले 20-25 लोकं जर तुम्ही चांगलं वागला तर ते चांगलंच बोलतील. निम्मे लोकं थोडक्यात निम्मे वाईट बोलतील, निम्मं चांगलं बोलतील. पण तुम्ही जर वाईटच वागला तर कुणीही तुम्हाला वाईट वागल्यानंतर चांगलं म्हणणार नाही चुकूनसुद्धा. म्हणून चांगलं वागा. तुम्हाला समाजाकडून, परमेश्वराकडून, नात्यातून, जात्यातून, खात्यातून, त्या त्या समाजाकडून, तेथील लोकांकडून चांगलं वागणूक मिळावी, चांगली मदत मिळावी, चांगला परोपकार व्हावा, वेळेला मदत व्हावी, तुमचा वेळ जावा, यासाठी तुम्ही तुमच्यापासून प्रयत्न करायला पाहिजे. तुम्ही ठरवा की आपण आजपासून चांगलंच वागू, चांगलंच बोलू. त्याचा परिणाम थोडा उशिरा मिळेल, पण निश्चित जशास तसे तुम्हाला फळ मिळेल. तुम्हाला जो प्रतिकार आहे तो त्याप्रमाणेच तुम्हाला पाहायला मिळेल आणि हा अनुभव घ्या. एवढंच या श्रीपाद श्रीवल्लभांच्या बोधातून तुम्हाला सांगायचं आहे. अध्याय नंबर 20मध्ये हा उल्लेख आलेला आहे. नमस्ते.